आता खाली पेटते सगळं. ते- ते- ताटावर धरा की, ताटावर धरा ते खाली. हा, तिथं सारखं
ताटच पेटवलंय, काकडा पेटवायचं.
काकड कसा बाळाला गोंधळ बुवा?
ताटच पेटवलंय.
काकड पाजळला ग अंबाबाई गोंधळ गाईला. काकड पाजळला ग अंबाबाई गोंधळ गाईला. काकड पाजळला
गोंधळ गाईला, काकड पाजळला अंबाबाई गोंधळ गाईला.
काकड पाजळला ग अंबाबाई गोंधळ गाईला. काकड पाजळला ग अंबाबाई गोंधळ गाईला.
काकड पाजळला अंबाबाई गोंधळ गाईला. काकड पाजळला अंबाबाई गोंधळ गाईला.
काकडा पाजळला तुळजापुरात,
तुळजापुरात
काकडा पाजळला तुळजापुरात,
काकड पाजळला तुळजापुरात,
अंबाबाईच्या मंदिरात,
अंबाबाईच्या मंदिरात,
अंबाबाईच्या मंदिरात.
अंबाबाईच्या मंदिरात.
हो गोंधळ यो पिवळा शर्टवाला आले.
अरे अरे अरे, तरी म्हणलं वाळू काय गेला तो?
आता डीजे असता काय असता, ऑर्केस्ट्रा असता, बरोबर नाचलं असतं. देवासाठी नाचा थोडस. हा, थोडस नाचा फक्त. हा, गोंधळ गाईला आंबे तुझा गोंधळ गाईला, आंबे तुझा गोंधळ गाईला.
तुझा गोंधळ गाईला, तुझा गोंधळ गाईला, आंबे तुझा गोंधळ गाईला.
हात जोडा. हा, हात जोडा. गोंधळी बोला.
हा, कोण आहे?
ते कोण आहेत माहितीये का? आंबाबाईची भूत, तेली तेली भूते.
भूत इथं कशाला आले भूत? हा हा भूते म्हणा
हात जोडा. हॅलो.
आलेले आहे.
हा, ऐकून कोण
भूता भूतामुळे लाईट गेली.
ताट देत. ह्याला मानपान दिला पाहिजे.
दिला पाहिजे.
पहिला देव
पहिला देव कोणता आहे?
तुळजापूरची भवानी आई,
वा वा, हिला मान कशाचा? हा बरोबर.
दुसरी देवी
दुसरी देवी कोणती आहे?
कोल्हापूरची महालक्ष्मी,
वा वा वा. तिसरा देव कोणता आहे?
दोन बायकाचा लाडका
वा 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 वा. तरी म्हणलं पिवळा दरद कस काय झाला, तब्येतीन कस काय सुटला?
येडा खांड्या जेजुरीचा, लय बेकार देवा यो,
बेकार चांगला नाही काय?
जाळीतला मसोबा,
जाईतलं मसो.
अंडी खाऊन अंडी खाऊन फिरत फिरलाय नसता. ह्यो कोण आहे माहिती का?
कोण आहे?
बांगडीवाली भाभीचा साल्या.
चले इधर काय कोण आया?
नाही बाबा, ये आता बुक नाही इथं. विटेवरी हात, कटेवरी उभा, विटेवरी हात,
भजन करीत रात्री दिवस भरण्याचं लई अड त्याला.
लय भासनाचे येडा याला.
मग काय तर
हा, हात जोडा पाच जणांनी. आपल्या आपल्या बायकांची नावं घ्या.
अनिता.
तिथं एखादी शांताबाई असली तर लय हाणेल तुला. मम्मी कुठे यायची? हा, सुनाचं नाव ऐकलं का? शांताबाई.
अनिता.
लाजत आहे, लाजत आहे.
मगाशी फोनवर चॅटिंग चालली होती नाही?
हा, घ्या शाळेतलीच मग.
आवाज
होय व. हा, हे कोण आहे मग? होय हो.
आवाज नाही.
कॉलेज मधलं घ्या.
अब आएगा असली मजा.
घ्या, घ्या, चला पाया पडा आणि पाचशे पाचशे रुपये ठेवा.